ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।
तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती SAHIL MALEKARवरती. तर मित्रांनो, आज आपण Ganpati Bappa special video editing घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मित्रांनो असल्या व्हिडिओ एडिटिंगसाठी आपल्या चॅनलला नक्की आणि नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटवर बघा, कारण की मटेरियलला पण पासवर्ड नाही मित्रांनो, आणि एकदम मटेरियल असं फ्रीमध्ये दिलेलं आहे. आणि टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केलं तर टेलिग्राम चॅनलची लिंक देऊन तिथून टेलिग्राम चॅनल जॉईन करून मटेरियल डाउनलोड करून घ्या मित्रांनो. आणि हो मित्रांनो, आपले लवकरच 700 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला थोडं सपोर्ट करा मित्रांनो. हा व्हिडिओ हा शेवटवरही बघा, कसल्याही प्रकारची अडचण आल्यास नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तिथे तुम्हाला नक्की रिप्लाय भेटून जाणार. आणि हो मित्रांनो, शेवटवरही बघा प्लीज. आणि मित्रांनो हो, तुम्हाला याच्यानंतर व्हिडिओ रेग्युलर येऊ शकतात, तर तुम्ही बघूया. तर चला मित्रांनो, कसल्या प्रकारचा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगकडे वळूया. तर पहिले मित्रांनो आपल्या बीटमार्कवरती यायचं आहे. बघू शकता बीटमार्कवरती कसल्या प्रकारची बीट दिलेली आहे आणि जसं मी करतो तसंच तुम्हाला पण फॉलो करायचं आहे, सांगणार पण मी, त्याच्यात काही नाही आहे. तर पहिलं मित्रांनो आपल्याला बीटमार्कवर यायचं आहे. बीटमार्कवर आल्याच्यानंतर आपल्याला PNG द्यायची तुम्हाला बाप्पाची, ही PNG घ्यायची आहे. ही PNG घेतल्यानंतर मित्रांनो जिथून आपल्या छोट्या छोट्या बीट्स इथून मित्रांनो 14.4 वरती खेचून घ्यायची आहे बाप्पाची PNG. 14.4 वरती खेचला याची कॅपॅसिटी मित्रांनो नॉर्मली 30 40 40 ठेवा मित्रांनो, भरपूर होईल. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे एक व्हिडिओ ॲड करायचा आहे, ते तुम्हाला सगळं मटेरियलमध्ये भेटून जाणार आणि मटेरियल आपलं टेलिग्राम चॅनलवर <coughs> नॉर्मली हा व्हिडिओ ॲड करायचा आहे मित्रांनो. याला डुप्लिकेट करून परत थोड्या दूर कमी होतं तर याला परत आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो. याला डुप्लिकेट केल्याच्या नंतर याला शेवटी 14.4 वरती खेचून घ्यायचे. जितोरी आपली PNG तितोरी हा व्हिडिओ घ्यावा लागणार आपल्याला. त्यानंतर मित्रांनो याला ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जाऊन याला लायटरमधून स्क्रीन करून घ्यायचं आहे आपल्याला.
किंवा लाईटन ठेवायचे, स्क्रीन करा किंवा लाईटन करा, कुठलं पण करा, चांगलंच दिसणार. त्यानंतर मित्रांनो आपल्याला का करायचं आहे, एक व्हिडिओ परत ॲड करायचे, तुम्हाला तो पण व्हिडिओ भेटून जाणार. मित्रांनो थोडं मी PNG जी आपली बाप्पाची झूम करून घ्या, नाहीतर ते मधात येतं बाप्पाच्या, त्याच्यामुळं थोडं झूम करून घ्या, चांगलं दिसणार. त्याच्यानंतर हा व्हिडिओ जे तुम्हाला हा व्हिडिओ पण ॲड करायचा आहे, याला ब्लेंडिंग म्हणजे लायटरमध्ये स्क्रीन करून घ्या मित्रांनो, स्क्रीन किंवा लाईटन करा. बघू शकता असल्यावरचा इफेक्ट आहे हा. त्यानंतर मित्रांनो आपल्याला फोटो ॲड करायचे, तर पहिले 3 मित्रांनो फोटो जे तो बघू शकता तुम्ही कसल्या बरं मी ॲड करतोय. हा नका करू, दुसरा घेऊया. जे सुरुवातीचे जे 3 फोटो आहे मित्रांनो आपल्याला, ते तुम्ही बघू शकता मी कसल्या बरोबरचे ॲड करतोय. तसंच तुम्हाला 3 ते 4 फोटो आहे सुरुवातीला, तसेच तुम्हाला पण ॲड करायचे जे सुरुवातीचे फोटो आहे ते मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ शेवटवरी नक्की बघा, कारण की आपण मटेरियलला आता पासवर्ड पण नाही देतोय, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटवरी नक्की बघा. तर बघू शकता कसल्या प्रकारे देतोय. तर याला शेवटच्या याला झूम करून घ्यायचे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो जे डबल बीट मार्क आहे त्याच्या अगोदरचा जो फोटो असतो त्याला झूम करून घ्यायचा असतो. नंतर थोडी मित्रांनो फोटो ॲड करायचे, थोडी VIDEO EDITING fast केलेली आहे, तर तेवढं काही नाही आहे याच्यात, फक्त थोडं फास्ट केलेलं आहे. चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की आणि नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो व्हिडिओला सपोर्ट असू द्या, हीच माझी विनंती आहे. आणि माझं मित्रांनो इंस्टाग्राम चॅनल पण आहे गणपती बाप्पा 92 म्हणून, त्याच्यावर तुम्ही फॉलो नसेल केलं तर त्याच्यावर पण जाऊन तुम्ही फॉलो करू शकता. मित्रांनो थोडंफार सपोर्ट असू द्या. बघू शकता फोटो ॲड करणं झालेच आहे आपले, फोटो ॲड झालेले आहे मित्रांनो. त्यानंतर आता आपल्याला इफेक्ट ॲड करायची वेळ आहे. स्नेक व्हिडिओमध्ये जायचं आहे, पहिल्या इफेक्टला कॉपी करायचं आहे. पहिल्या इफेक्टला कॉपी केल्याच्यानंतर बीटमार्कवरती यायचं आहे. बीटमार्कवरती आल्याच्यानंतर मित्रांनो जे आपले डबल दिलेलं बीटमार्क आहे त्यानंतर 2 PNG सोडायचे आहे, जी मोठीवाली PNG ते त्याला द्यायचे आहे. तसंच 2 PNG सोडायचे, मोठीवाली जे PNG ते ते द्यायचे. पहिले इफेक्ट जे 2 PNG सोडून जी मोठीवाली PNG ते तिसरी तिला इफेक्ट द्यायचा आहे. पहिला इफेक्ट मित्रांनो बघू शकता. व्हिडिओ पण एकदम जबरदस्त झालेला आहे. तरी तुम्ही चॅनलवर नाही तर चॅनलला नक्की आणि नक्कीच सबस्क्राईब करून टाका, कारण की असल्या प्रकारची VIDEO EDITING आपण समोर नक्की देणार आहोत.
तुमच्या कमेंट पण मला खूप आनंद होतो मित्रांनो. सुपर. तर कमेंट नसेल तर कमेंट नक्की करा, मला थोडं व्हिडिओ बनवण्याचं हे भेटेल मित्रांनो, काय म्हणतात जोश येईल थोडा व्हिडिओ बनवताना तुमच्या कमेंट वाचून. कमेंट जर केले तर छानच आहे मित्रांनो. बघू शकता जे मित्रांनो आपण 2 फोटो सोडून जे तिसऱ्याला देत होतो ते सोडून आता जे 2 फोटो सोडलेत त्यांना द्यायचे, जे डबल बीट मार्क आहे मित्रांनो त्याच्या समोरून पहिले जे 4 फोटो आहे ते फोटो तसेच ठेवायचे. तर जसं मी करतोय तसंच तुम्हाला फॉलो पण करायचं आहे. जर तुम्ही तसं नसेल करत तर तुमचा व्हिडिओ वेगळा होऊन जाणार. बघू शकता तर सगळ्या फोटोला PNG दिली नंतर बघू शकता तुम्ही. तरी मित्रांनो चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असल्याच प्रकारच्या व्हिडिओ एडिटिंगसाठी आपल्या चॅनलला नक्की सोबत राहा आणि बनवून राहा आपल्या चॅनलवर. मित्रांनो एक PNG तुम्हाला पण ॲड करायची आहे, ब्लॅक PNG add करायची आहे. त्यानंतर मित्रांनो लवकरच कमिंग सून असं काहीतरी PNG आपण टाकलेली आहे. सगळे इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर मित्रांनो 14.4वरती येऊन ही PNG add करायची आहे. 2024 कमिंग सून गणेश चतुर्थी बघू शकता. हिला बरोबर सेट करून घ्यायचं आहे. तरी मित्रांनो आपली VIDEO EDITING होत आली तरी तुम्ही चॅनलवर नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया इंटरेस्टिंग व्हिडिओ. तरीसाठी बाय बाय.